नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय, राजकीय असो किंवा कुठलाही असो, तो विषय फक्त आमच्या टुडे समाचारवर बघायला मिळेल तुम्हाला. आता सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि उस्मानाबाद धाराशिव लोकसभेचे उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत महायुतीच्या. आता नेमकं काय भूमिका आहे यांच्या, आता महायुतीमध्ये कोण कोण उमेदवार आहेत, चर्चा काय होती आणि उमेदवारी अर्चनाताईला भेटली. मग आता आपल्यासोबत शिवसेनेचे सुरज साळुंके आहेत. नेमकं काय भूमिका त्यांची आज स्पष्ट करण्यासाठी मी आज त्यांच्याकडे आलो. नेमकं महायुतीचे उमेदवार ठरले आणि त्याच्यानंतर प्रचाराला वेग आला. उमरग्यामध्ये परवा सभा झाली आणि त्या सभेमध्ये सुद्धा शिवसेनेचे मोहन पनुरे होते जिल्हाध्यक्ष उमरग्याचे, लोहारचे. आता उद्या इथे शक्ती प्रदर्शन होणार आहे. आता आपल्यासोबत सुरज साळुंके शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत ते. आता त्यांची भूमिका काय असेल उद्या शक्ती प्रदर्शन अर्चनाताई पाटलाचं होणार आहे शहरामध्ये आणि त्यांची काय भूमिका आहे, नेमकं सतत वेगवेगळे विषय दाखवतो मी तुम्हाला. आज हा विषय राजकीय विषय महत्त्वाचा विषय वाटला म्हणून मी आज त्यांची प्रतिक्रिया दाखवतोय. महाराज नमस्कार, टुडे समाचारमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आता उद्या शक्ती प्रदर्शन होणार आहे अर्चनाताई पाटलाचं, महायुतीचे उमेदवार आहेत त्या. तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात, महायुतीचा उमेदवार आहे. ही जागा इकडं तुमच्याकडे घेण्यासाठी खूप काही प्रयत्न झाले, चर्चा काही सोशल मीडियावर झाली, बातम्या झाल्या, मग त्याच्यानंतर तुमची भूमिका आतापर्यंत काय स्पष्ट झाली नाही. नेमकं आता उद्या काय तुमची काय असेल भूमिका उद्या तुमची?
तिकीट मागणं किंवा पक्षाकडून उमेदवारी मागणं ही कुणाला गैर नाही.
बरोबर.
जो पक्षाचा कार्यकर्ता आहे तो पक्षाकडं, पक्षसृष्टीकडे उमेदवारी मागू शकतो. आणि अगदी त्याच पद्धतीनं आम्ही आमचा महायुतीचा उमेदवार म्हणून, आमच्या पक्षाची उमेदवारी म्हणून आमचे धनंजय सावंत यांना आम्ही उमेदवारी मागितली. सगळ्यांनी जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी मागितली. आणि हा जो राज्यातला जागा वाटपाचा विषय आहे तर त्या वरिष्ठ लेवलला, वरिष्ठ पातळीवरती जो जागा वाटप झाला त्यामध्ये जागा राष्ट्रवादीला दिली
हं.
आणि त्यामुळं अर्चनाताई यांना ती उमेदवारी मिळाली. आम्हाला त्या गोष्टीची जी प्रामाणिक प्रयत्न आम्ही जे केले, त्या पक्षाला ही जागा मिळाली पाहिजे, कारण हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ होता आणि शिवसेनेला मानणारा एक खूप मोठा वर्ग या जिल्ह्यामध्ये आहे.
मिळाली.
बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे, आनंद दिघे साहेबांच्या विचारांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे, एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि त्याचबरोबर धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांना सुद्धा मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे. आणि म्हणून आम्ही उमेदवारी मागितली, त्यात काय मला गैर वाटत नाही. शेवटी पक्षानं आम्हाला उमेदवारी जरी दिली नसली तर आम्ही शंभर टक्के महायुतीचा धर्म पाळणार.
अच्छा,
आम्ही अर्चनाताईंसाठी प्रामाणिकपणानं काम करणार, कारण या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा आम्हाला पंतप्रधान करायचं आहे. असा एक विकास पुरुष, असा एक युग पुरुष ज्यांनी या देशाच्या इतिहासामध्ये असे ऐतिहासिक निर्णय घेतलेत जे कुणीच घेऊ शकत नाही आणि म्हणून त्यांना पंतप्रधान करण्यासाठी कुठंतरी आम्ही आज प्रामाणिकपणानं महायुतीचा धर्म पाळणार. संपूर्ण या जिल्ह्यातली शिवसेना कामाला लागली आहे, लागणार आहे. आणि आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांना देखील आमच्या विषयावर चर्चा झालेली आहे. आम्हाला तसं त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपल्याला माहिती धर्म पाळायचा आहे, सगळ्या पदाधिकाऱ्याला तुम्ही सांगा आणि कामाला लागायला सांगा.
अच्छा, काय वाटतंय पदाधिकाऱ्याची नाराजी वगैरे असेल असं काय नाराजी वगैरे असेल ना पदाधिकारी मध्यंतरी काहीतरी?
काही नाराज बघा, मी म्हणणार कसं असतंय, प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येकाचं उमेदवारी मागणं ही आपलं आपलं भाग आहे आणि शेवटी वरिष्ठ लेवलच्या काही गोष्टी आहेत. तर जागा वाटपामध्ये जागा ती राष्ट्रवादीला गेली, त्यामुळे पर्यायानं ती अर्चनाताईला उमेदवारी गेली. मला उमेदवारी मागणं काही गैर वाटत नाही आणि शेवटी धर्म पाळणं सुद्धा कुठं तर आपण एक माहिती धर्म पाळणं सुद्धा एक आम्हाला एक ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही पदाधिकारी म्हणून शंभर टक्के पक्षाचं काम करणार का तर करणार, कारण त्या ठिकाणी समोरची जी आमची विरोधक महाविकास आघाडी आहे किंवा त्यांचे जे महाविकास आघाडीचे जे खासदार आहेत ज्यांनी काय पाच वर्षामध्ये या दिवे लावलेत ते आम्हाला लोकांना सांगायला लागेल ना. आम्ही गप्प बसणं म्हणजे पर्यंत त्याचा फायदा होणार होण्याचा प्रकार आहे तो. त्यामुळं आम्ही आजपासनं आजच आमच्या पक्षाची संध्याकाळी पाच वाजता बैठक आहे आणि त्या पक्षाच्या बैठकीमध्ये सुद्धा हेच सगळं ठरणार आहे किंवा ठरलंय की तानाजीराव सावंत साहेब यांच्या आदेशाने, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशाने आपल्याला महायुतीचा धर्म पाळायचा आहे, महायुतीचा उमेदवार विजयी करायचा आहे. त्यासाठी आम्ही आमच्या रक्ताचं पाणी सुद्धा करायला तयार आहोत.
एकंदरीत कसं बघताय या दोन्ही उमेदवाराकडे, काय वाटतंय काय?
उमेदवाराकडे बघायचं झालं तर
आता अर्चनाताई पाटील या भाजपच्या राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत आणि यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे, अशी काही टीका पण केली जाते, काय त्याबद्दल काय वाटतंय काय तुम्हाला?
नाही, कसं आहे, हा काय महाराष्ट्रात पहिल्यांदा घडला अशातला प्रकार नाही किंवा देशामध्ये पहिल्यांदा घडला असा प्रकार नाही. ह्या राजकीय त्या त्या प्रकारच्या गोष्टी आहेत.
टीका होते त्यांच्यावर,
टीका आता ही करणारे विरोधकच आहेत, मला वाटत नाही आमच्यातलं कोणी टीका करते म्हणून. आणि ही टीका करणं ही जास्त त्याचा वैयक्तिक भाग आहे, जास्त त्याचं वैयक्तिक मत आहे. पण आम्ही बोलत असताना मी पक्षाचा जबाबदार जिल्हा प्रमुख आहे, मी पक्ष म्हणून बोलतो. तर आम्ही संपूर्ण शिवसेना त्यांच्या पाठीशी, आमच्या माहितीचे उमेदवार अर्चना पाटील जे आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने आम्ही उभा आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी जे जे काय करावं लागेल आम्ही ते करू, आम्ही ते प्रामाणिक प्रयत्न करणार.
कशी तयारी सुरू केली तुम्ही आता आज?
आम्ही आजपासून सगळे कामाला लागलोय. उद्या या ठिकाणी माहितीचे जे उमेदवार अर्चना जगदीश राणा जगदीश पाटील आहेत त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी संपूर्ण शिवसेनेच्या जिल्ह्यातले आम्ही आमच्या शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो. आज आपल्या माध्यमातून देखील मी TODAY SAMACHAR समाचार या माध्यमातून देखील मी आपलं आवाहन करतो की आमच्या सर्व शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी या उद्याच्या फॉर्म भरायचा जो शक्ती प्रदर्शन असणार आहे अर्चनाताईंचा, त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं आणि आपला उमेदवार महायुतीचा उमेदवार म्हणून आता कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु शंका न बाळगता अर्चनाताई आपले उमेदवार असणार आहेत, घड्याळ आपलं चिन्ह असणार आहे आणि घड्याळाला मत म्हणजेच नरेंद्रभाई मोदी यांना मत असणार आहे. कारण ही निवडणूक कुठल्या विशिष्ट लोकांची नाही आहे, ही निवडणूक कुठल्या गल्ली बोळाची निवडणूक नाही, ही देशाच्या देशाच्या विकासाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे.
एकंदरीत मागचा विकास आणि पुढचं भविष्याचा विकास कसं बघताय दोन्हीकडे?
शंभर टक्के नरेंद्रभाई मोदी यांनी जे काम केलं ते अतिशय कौतुकास्पद काम केलेलं आहे. त्यांची जी काम करायची जी प्रक्रिया पद्धत आहे ती अतिशय चांगली आहे आणि ती सर्वसामान्य लोकांना भावणारी आहे. कारण हे महायुती सरकार असेल, हे देशातलं भाजप सरकार असेल, हे शंभर टक्के सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारं सरकार आहे.
हे सर्वसामान्य लोकांसाठी काम करते सरकार आणि ते सर्वसामान्य लोकांना जी प्रचिती आली आहे, एकनाथ भाई शिंदे असतील त्या माध्यमातून किंवा आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, तर तुम्ही बघा की देशात आणि जगात सगळ्यात लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून नरेंद्रभाई मोदी यांना मानलं गेलं. आज राज्यामध्ये सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई यांना मानलं जात आहे. आणि ते अशा दोन विकास पुरुषांच्या पाठीमागं शंभर टक्के आम्ही पक्ष म्हणून उभा राहणार आणि त्यांचं प्रामाणिकपणानं काम करणार.
एकंदरीत आपल्या लोक उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये तुल्यबळ एकंदरीत राजकीय पाहिलं तर काय वाटतंय?
कसं आहे की आता बघा, राजकीय बघायला गेलो आपण तर दा एकंदरीत महायुतीचे जे सगळे आमदार आहेत, आज हा सहा विधानसभेचा लोकसभा मतदारसंघ आहे आणि या सहा आमदारांची ही आता प्रतिष्ठा पणाला असणार आहे की फक्त महायुती म्हणून किंवा आम्ही पदाधिकारी म्हणून नाही, त्या प्रत्येक महायुतीच्या पदाधिकाऱ्याची ही प्रतिष्ठा असणार आहे.
किती आमदार की कसं
आणि आज आमचे बार्शीचे आमदार, भाजपचे आमदार राजाभाऊ राऊत असतील, त्याच पद्धतीनं आमचे औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब असतील, त्या पद्धतीनं पुन्हा भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब जे स्वतः उमेदवार आहेत, त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत ते असतील, त्याच पद्धतीनं आमचे पालकमंत्री धाराशिवचे तानाजीराव सावंत साहेब ज्यांच्याकडे आज जिल्ह्याचा विकास पुरुष म्हणून बघितलं जात आहे, ते सुद्धा आज या फार मोठ्या निर्णायक भूमिकेत असणार आहेत.
उद्या ते सहभागी होणार आहे का?
शंभर टक्के उद्या तानाजीराव सावंत साहेब यांची आमचं बोलणं झालंय आणि मंत्री महोदयांची याची शक्यता आहे.
अच्छा, काय कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल तुम्ही आता? हे सर्व
मी कार्यकर्त्याला एवढंच आव्हान करतो की आपण ही निवडणूक ही सर्वसामान्य लोकांची निवडणूक आहे, ही कुठल्या घराण्यांची निवडणूक नाही, ही कुठल्या व्यक्तीची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाच्या विकासाला दिशा देणारी निवडणूक आहे. आणि म्हणून आपण सतसत विवेक बुद्धीनं येणाऱ्या सात तारखेला आपण नरेंद्र आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे हात बळकट करण्यासाठी आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी एक दिलानं एक जीवानं कामाला लागावं. कारण घड्याळाला मत म्हणजे नरेंद्रभाई मोदी यांना मत आहे, ही भावना सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सर्वांना कामाला लागावं अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
हवा कशी आहे नेमका आता?
शंभर टक्के आमची हवा आहे, आपकी बार चारसो पार. शिवसेना भाजप सरकार निश्चित येणार आहे ही आम्हाला खात्री आहे आणि ही विश्वास आहे आम्हाला. मला वाटतं हवेपेक्षा आपण एक विश्वासावर जर बोललो तर ही आमचा विश्वास आहे, शंभर टक्के आमचा खासदार निवडून येणार.
पुढच्या उमेदवाराकडे कसं बघतात,
पुढच्या उमेदवारांना काय केलं असेल तर त्याकडे त्या पद्धतीने बघता येईल.
काय वाटतंय काय तुम्हाला?
मला वाटत नाही पुढच्या उमेदवारामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय दम आहे. फक्त काहीतरी स्पेसिफिक काहीतरी गोष्टींची ॲडव्हर्टायझिंग करायची ना, आम्ही आम्ही केलं आम्ही केलं. रोज उठून साहेब आम्ही बी लोकांचे काम करतोच ना. आज मी पण या गावाचा नगरीचा उपनगराध्यक्ष म्हणून काम केले, पाच वर्ष काम केले, नगरसेवक म्हणून आम्ही काम केले, जिल्हा प्रमुख म्हणून काम केले, अनेक पदं भूषवलेत. आम्ही लोकांची उठल्यापासून प्रामाणिकपणानं काम करतो, पण ते आम्ही केलं आम्ही केलं म्हणून सारखं तुम्ही प्रोपागंडाच्या गोष्टी करणार असाल कशासाठी करताय? तुम्ही लोकांचं काम करता ना, शंभर टक्के लोक न्याय निवड करणार आहेत येणाऱ्या सात तारखेला आपला.
पण हे कसं बघताय तुम्ही नेमकं बघताय ह्याच्याकडे कसं टीका होतात, बऱ्याच काही टीका केल्या जातात.
म्हणजे बघा, राजकीय किंवा घराणेशाहीवर बोलायचा खासदार ओमराजेंना काही अधिकार नाही, कारण खासदार ओमराजेंच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी तुमच्या निवडणुकीला उभा होत्या.
तुमचे त्यांचे मामा सुद्धा निवडणुकीमध्ये उभा होते, मग त्यावेळेस तुम्ही त्यांना तिकीट देताना घराण्याशाहीचा विचार केला नाही का? त्यावेळेस आज जो तुम्ही विरोधकांवर घराशाही घराण्याशाहीवर बोलताय तर तुम्ही सगळं तुमच्या घराने घरा घरामध्ये तिकीट लोकांना दिलेच ना, तुम्ही तर कुठं सर्वसामान्य लोकांना तिकीट दिले. आज नगराध्यक्ष तर तुमचे आमचे धाराशिव नगराध्यक्ष तुमचे भाऊच आहेत ना, मग ती घराणेशाही नाही का? तुम्ही ज्यावेळेस लोकांवर बोलता त्यावेळेस स्वतःचं आत्मचिंतन करा पहिल्यांदा, मग तुम्ही लोकांवर घराणेशाहीवर बोला. आणि घराणेशाहीचा विषय इथे घ्यायचा काहीच कारण नाही. जी लोक प्रामाणिकपणानं काम करतात त्यांना लोक निवडून देतात ना.
विकास झाला नाही म्हणजे चाळीस वर्ष सुद्धा एकाच घरात होते असं म्हणतात.
नाही कसा विकास झाला नाही असं म्हणतात, त्यांची भूमिका विकास झाला नाही. मग शेवटी ते पण पाच वर्ष आमदार होते, ते पुन्हा पराभूत झाले, पुन्हा मोदी लाटेमध्ये निवडून आले, खासदार झाले. मग तुम्ही पाच वर्षामध्ये काय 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 काम केलं? शंभर टक्के जिल्हा हा आपला भौगोलिकदृष्ट्या मागास जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये पडणारं पावसाचं पाणी सगळं वाहून जातं. पाण्याचा मोठा स्रोत कुठं नसल्यामुळं या जिल्ह्यामध्ये विकासाला थोडीशी खीळ बसलेली आहे. पण मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी जो कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं काम हाती घेतलंय त्याला त्या कामाला साथ सुद्धा आमचे आमदार राणा जगजित पाटील यांनी सुद्धा त्यांनी त्यांना साथ दिलेली आहे. आणि बंद पडलेली योजना, जी योजना या जिल्ह्याचं पूर्ण सिंचन पूर्ण करणार आहे, या जिल्ह्याची जी पाण्याची जेवढी काय अडचण आहे, जेवढं पाणी जिल्ह्याला लागणार आहे ती सगळं पाणी शंभर टक्के जिल्ह्याला मिळणार आहे. आज आम्ही मध्यंतरी आपण मग बाई आप बघितलं असेल की आपल्यासुद्धा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आवाहन केलं होतं की सर्व पत्रकारांच्या ठिकाणी मिरगावान या ठिकाणी यावं. आज अकरा हजार सातशे कोटीची पाण्याची जी मोठं काम चालू आहे, साधारणतः पन्नास मीटर जमिनीच्या खालून जो बोगद्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी आम्ही इथून दहा हजार शेतकरी बांधव नेले होते. आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब असतील आणि सगळे आम्ही टीम त्या ठिकाणी गेलो, सगळ्या लोकांना ते दाखवलं, पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही ते लोकांना दाखवलं की प्राधान्यक्रमानं या कामाचं प्राधान्यक्रम बदलून ते काम चालू केलं गेलंय. आज डिसेंबरपर्यंत तानाजीराव सावंत साहेबांची जी मानस आहे ती डिसेंबरपर्यंत ती पाणी आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन पडणार आहे. हे कुठं तर शंभर टक्के विकासाची दिशा असणार आहे. कारण एवढ्या मोठ्या योजना आज दिल आज राज्यामध्ये होत आहेत, या जिल्ह्यासाठी होत आहेत, तर हे फक्त महायुती सरकारमुळेच होत आहेत याची सुद्धा आम्हाला खात्री आहे. आणि हे काम होणार आहे, ते पाणी येऊन पडणार आहे, लोकांचा विकास होणार आहे, शेतकऱ्यांचा शंभर टक्के प्रश्न मिटणार आहे, अशी आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
आपला उमेदवार महिला आहे, हो, त्याबद्दल काय वाटतंय?
महिला उमेदवाराला न्याय दिला शंभर टक्के अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण ज्या आई तुळजा भवानीचा हा जिल्हा आहे,
अर्चनाताई पाटलाचं काम कसं आहे जिल्ह्यामध्ये, कसं वाटतंय?
चांगलं काम करतायत अर्चनाताईंचं सातत्यानं त्यांची ऍक्टिव्हिटी असतात, त्या महिलांसाठी काम करतात, त्यांनी महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम, महिलांसाठी त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून केलेलं काम असेल आणि त्यांची ऍक्टिव्हिटी एक महिलांसाठी ज्या ठिकाणी अन्याय होईल तर महिला म्हणून ते शंभर टक्के महिलांसाठी उभारलेले आहेत, ही त्यांची कामाची ख्याती आहे.
काय काय काम करतात ते?
आणि मला वाटत नाही जिल्ह्यामध्ये अर्चनाताई एवढं महिलांमध्ये कोणी ऍक्टिव्ह काम करणारी आज कोणती आमची भगिनी असेल.
अच्छा, बघा, उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये वेगवेगळे राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, आमदार आहेत, मी तुम्हाला सर्वांच्या मुलाखती दाखवणार आहे, उमेदवाराच्या सुद्धा मुलाखती दाखवणार आहे. काही उमेदवाराच्या मुलाखती आता काही दाखवलेत, काही बाकी आहेत. मात्र जिल्ह्यामधलं जे राजकारण आहे ते काय कसं चाललेलं आहे नेमकं, त्याबद्दल तुमच्या मनात जर काही संभ्रम आहे तो संभ्रम दूर करण्यासाठी मी आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरज साळुंके यांचं काय मत आहे, उद्या ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत अर्चनाताई पाटील यांचा शक्ती प्रदर्शन होणार आहे. जिल्ह्यामधल्या शिवसैनिकांना आवाहन सुद्धा केलं आहे, महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा त्यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सुद्धा सुरज साळुंके यांनी आवाहन केलं आहे. उद्या अर्चनाताई पाटील यांचा अर्ज भरणार आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी साव सावंत तानाजीराव सावंत यांची सुद्धा उपस्थिती लागू शकते असं त्यांनी अंदाज सांगितलं, त्यांचं त्यांचं बोलणं सुद्धा झालेलं आहे. नेमकं जिल्ह्यातलं वातावरण कसं आहे याबाबत मी तुम्हाला आज खास त्यांची विशेष मुलाखत दाखवलेली आहे, सनसनीत मुलाखत. आणि जिल्ह्यातला विषय कोणताही असो, छोटा असो मोठा असो, तुम्ही फक्त टुडे समाचारवर तुम्हाला बघायला मिळेल, कारण आमचं चॅनल दोन कोटी दहा लाख व्ह्युअर्स आहेत चॅनलचे आमचे आणि सर्वात जास्त सबस्क्रायबर एक नंबरचे जिल्ह्यातले आमच्या चॅनलचे आहेत. विषय छोटा असो मोठा असो आणि कोणताही असो, धडक बेधडक मांडण्याचं आम्ही काम करतोय. विषय कसा वाटला नक्की कळवा आणि असा काही वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.